गेल्या काही महिन्यांपासून रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद शिगेला पोहोचलाय. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून महायुतीमध्ये तणाव सुरू आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे विरुद्ध शिवसेनेचे भरत गोगावले यांच्यात संघर्ष सुरू आहे. त्यातच आता येत्या 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनी ध्वजारोहण कोण करणार याबद्दलचा निर्णय जाहीर झाला आहे. या वादाच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने कोणत्या जिल्ह्यात कोण ध्वजारोहण करणार याची यादी जाहीर केली आहे. त्यानुसार रायगडमध्ये अदिती तटकरे ध्वजारोहण करणार आहेत, असे यात नमूद करण्यात आले. आता यावर रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. भरत गोगावले हे सध्या दिल्लीत आहेत. त्यांनी नुकतंच अदिती तटकरे यांच्या ध्वजारोहणावरून आणि रायगडच्या पालकमंत्रीपदावरून भाष्य केलंय. यावर त्यांनी आजही पालकमंत्रीपदावर 100% ठाम आहे. रायगडचा पालकमंत्री व्हावं ही माझी इच्छा आहे. झेंडावंदन करणं आणि पालकमंत्रीपद यात फरक आहे, असे भरत गोगावले यांनी म्हटलंय. झेंडावंदन झालं म्हणजे पालकमंत्री झालं असा काही भाग नाही, कारण ते पहिलंच देण्यात आलं होतं. त्यासाठी वरिष्ठांनी जो काही निर्णय घेतला तो आम्हाला मान्य असेल, त्याबद्दल दुमत असण्याचे कारण नाही. मी आजही पालकमंत्री पदावर 100% ठाम आहे. झेंडावंदन झाल्यानंतर याबद्दल वरिष्ठ निर्णय घेतील असं आम्हाला वाटतंय. झेंडावंदन करणं आणि पालकमंत्रीपद यात फरक आहे, त्यामुळे यात वरिष्ठ जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, असं भरत गोगावले यांनी म्हटलंय. पालकमंत्रीपदासंदर्भात एकनाथ शिंदे जो काही निर्णय करतील तो आम्हाला मान्य असेल.
त्यासाठी वरिष्ठांनी जो काही निर्णय घेतला आहे तो आम्हाला मान्य राहील, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही.
म्हणजे तुम्ही पालकमंत्री पदावरती आजही ठाम आहात म्हणायचं?
100%.
सुनील तटकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात काही राज्याच्या गोष्टींसंदर्भात चर्चा करण्यासाठी भेट झाली असावी, पण काय चर्चा झाली हे मी विचारलं नाही. आम्ही कधीच नेत्यांना कुठे चाललात, कशाला चाललात हे विचारत नाही. झेंडावंदन त्यांच्या हस्ते होते याला माझी हरकत नाही. वरिष्ठांनी दिलेला निर्णय मान्य करायचा असतो. रायगडचा पालकमंत्री व्हावं ही आमची इच्छा आहे. हो, नक्कीच माझी इच्छा पूर्ण होईल, असा विश्वास मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केला आहे.